आजचं जग हे सोशल मीडियाचं जग झालं आहे. लोक दिवसातील बराच वेळ मोबाईलवरच व्यतीत करत असतात. मात्र तरुणच नाही तर लहानांपासून वृद्धांपर्यंत सर्वच याचा वापर करतात. मात्र कधीकधी याचा अतिवापर लोकांच्या अंगलट येतो. असाच काहीसा प्रकार सध्या समोर आलेल्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय की एक महिला आपल्या मोबाईलमध्ये बिझी दिसत आहे, तर दुसरीकडे ती तिच्या पायाने बेबी वॉकर फिरवत आहे. तिने एका मुलाला दुसऱ्या हातात धरले आहे. अचानक महिलेचे लक्ष फोनवरून वॉकरकडे गेले आणि तिला धक्काच बसला. तिला वाटलं आपलं बाळ कुठेतरी गेलं. ती घरात बाळ शोधू लागते. नंतर तिला समजतं की तिचं बाळ तिच्याकडेच आहे. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत आहे. The fission नावाच्या ट्विटर अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे. लोक मोबाईल वापरण्यात इतके बेधुंद होतात की बाकीच्या गोष्टींचं त्यांना भानच राहत नाही. त्यामुळे मोबाईलचा वापर हा जेवढा चांगला आहे तेवढाच घातकही. कधी मोबाईलचा वापर तुमच्या जीवावर येईल काहीच सांगू शकत नाही. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं, आपलीही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.